नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे या Nath Nursery चॅनलमध्ये. तर आज आपण संत्रा बागेमध्ये आलेलो आहोत. तर ही आहेत दोन वर्षाची संत्रा कलम रोपे. ही आहे संत्रा फळाची बाग. हिला दोन वर्षे पूर्ण झालेले आहेत. तर आपण पाहू शकता ही रोपे एकदम अशी फ्रेश रोपे आहेत. एकदम मोठी बाग आहे. साधारणतः तीन एकरामध्ये ही बाग आहे. हे पाहू शकता आपण. हे पाहू शकता, दोन्ही साईडने ठिबक आहे. हिला यावर्षी बार पकडणार आहेत. हे आपल्याकडची कलम आहे.